सासरच्या छळाला कंटाळून विवाहितेने दोन मुलांसह शेततळ्यात उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दिंडोरी तालुक्यातील खतवड येथे विवाहितेने दोन मुलांसह आयुष्य संपवलं आहे. विवाहितेच्या नातेवाईकांनी घटनेस जबाबदार पती, सासू, दीर यांच्याविरुद्ध दिंडोरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करत तिघांना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चांदवड तालुक्यातील धोंडगव्हाणवाडी येथील चंद्रकांत नारायण पुरकर यांची मुलगी अश्विनी सुदाम मुळाने वयवर्ष 31 हिचा विवाह 2012मध्ये खतवड तालुका दिंडोरी येथील अर्जुन सुदाम मुळाने यांच्यासोबत झाला होता. लग्नानंतर काही दिवसापासूनच मृत अश्विनीचा माहेरून पैसे आणण्यासाठी छोट्या मोठ्या कारणांनी शारीरिक तसंच मानसिक छळ सुरू झाला. पुरकर कुटुंबियांनी वेळोवेळी रक्कम देत भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु नवरा अर्जुन सुदाम मुळाने, सासू हिराबाई, दीर प्रमोद यांनी वेळोवेळी विविध कारणांनी मीनाक्षीचा शारीरिक आणि मानसिक छळ करीत मारहाण करीत होते. त्यामुळे त्यांच्या जाचाला कंटाळून 26 एप्रिल रोजी त्यांच्या शेततळ्यात मोठा मुलगा सिद्धेश अर्जुन मुळाने वयवर्ष 9, लहान मुलगा विराज अर्जुन मुळाने वयवर्ष 6 यांच्यासह उडी मारत आत्महत्या केली असल्याबाबत फिर्याद दिंडोरी पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली असून मध्यरात्री 2 मृतदेह पाण्यातून काढण्यात आले, तर एक मृतदेह आज सकाळी मिळाला. उत्तरीय तपासणीनंतर खतवड येथे शोककुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान घटना समजता मृत मीनाक्षीच्या नातेवाईकांनी खतवडे येथे धाव घेतली. यावेळी तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती. दिंडोरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी घटनास्थळी धाव घेत नातेवाईकांची समजूत घालत तणाव दूर केला. कोणताही अनर्थ घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. नातेवाईकांनी ज्यांच्याकडून त्रास होत होता त्यांची तक्रार केली आहे. मृत मीनाक्षीच्या माहेरच्या नातेवाईकांनी पोलिसात फिर्याद देत असताना केवळ ज्यांच्याकडून त्रास होता त्यांच्याबाबत फिर्याद दिली.